क्वार्टर फायनलची शेवटची लढत, तिचा टॉस मात्र मैदानात होतोय. पहिल्या सेमीफायनल अर्थातच पहिली उपांत्य फेरी श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ, शिवसेना युवासेना व ग्रामस्थ मंडळ देऊळवाडी आयोजित आमदार चषक फर्स्ट सेमीफायनल पहिली उपांत्य फेरी असेल. जय हनुमान मोहिली, माफी असावी, जय हनुमान पोशीर आणि त्यांच्या विरोधात नऊ भैरवनाथ हालिवली. सेमीफायनलची पहिली लढत जय हनुमान पोशीर विरोधात भैरवनाथ हालिवली, पहिला पुकार फर्स्ट सेमीफायनल. आणि या मॅचमधील विजेता संघ खेळेल तो जय हनुमान मोहिलीच्या विरोधात, हे लक्षात असू द्या. चला पंच सामना चालू करा. जय हनुमान पोशीर विरोधात भैरवनाथ हालिवली सेमीफायनलसाठी पहिला पुकार. भैरवनाथ हालिवली संघाने जर का फायनल जिंकली, महाविजेता ते ठरले तर सतीश फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स सतीशजी पिंपरकर साहेब यांच्या वतीने मात्र भैरवनाथ हालिवली संघाला एकवीसशे रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल.
समीर, मॅचला जरूर सुरुवात होते, परंतु अगदी दिमागदार सोहळा, कबड्डीचा अभूतपूर्व सोहळा आपण अनुभवतोय आणि या सोहळ्याचे खरे साक्षीदार अगदी आपण पाहतोय ना, मैदानाच्या डागडुजीपासून, मैदान सजवण्यापासून जे आमचे स्वयंसेवक व्हॉलेंटिअरच्या भूमिकेत आपण ज्यांना पाहतोय, खरोखर अगदी सुंदररित्या त्यांचं हे कार्य आहे आणि त्या कार्याच्या माध्यमातूनच ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली जाते. सर्वांची नावं घ्यायला गेलं तर नक्कीच मी तर घेईल आत्ताच आणि या सर्वांना लीड करतायत. खरं म्हणायला गेलं तर संदीप बडेकर आणि एकीकडे पाहायला गेलं तर सूरज बडेकर, त्या समेत प्रथमेश गायकर, बाळा गायकर, प्रसादजी बडेकर, विकास बडेकर, तदनंतर आमचे पप्पू बडेकर, प्रसाद बडेकर, बरेचसे मेंबर आहेत ज्यांची मात्र
मला पण त्याचं नाव नाही माहित.
सोहम आमले ही फार मोठे पडद्यामागचे खरे शिलेदार आहेत आणि यांच्यामुळे यांच्यामुळे ही स्पर्धा यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडली जाते. अगदी पहा, मैदानाकडे जी जबाबदारी दिली आहे, सार्थक बडेकर असतील, अनेक शिलेदार आहेत ज्यांची नावे मात्र कमी पडतील.
हेमंत बडेकर बोरवाडी, खरं म्हणायला गेलं फार मोठं मोलाचं योगदान आहे त्यांचं सुद्धा. प्रकाशजी बोराडे यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांना विनंती की आपण मंचावरती या, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. ही पडद्यामागच्या हिरोंची सगळी कमाल आहे आणि त्या कमालीचं कारण ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली जाते.
जय हनुमान पोशीर विरोधात भैरवनाथ हलिवली सेमीफायनलसाठी पहिला पुकार. दोन्ही संघ आपण तयारीत राहा. जय हनुमान पोशीर विरोधात भैरवनाथ हलिवली पहिला पुकार, फर्स्ट सेमीफायनल.
क्या बात आहे, सांगवी टीम तुमच्यासाठी हे पारितोषिक आहे. पारितोषिक अनोखं आहे, वेगळं पारितोषिक आहे. अक्षय चौधरी जो आता रेडे करतोय त्याला जर तुम्ही पकड जो खेळाडू करेल त्याच्यासाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज
उद्योजक बाबूजी भालेकर आणि प्रसादजी शेलके उद्योजक, युवा उद्योजक यांना विनंती आपण मंचावरती या, आपलंही सहर्ष स्वागत.
सतीश बोराडे यांच्याकडून, नितीन बडेकर यांच्याकडून हजार रुपये. अक्षयला फक्त पकड करायची आहे. प्रवीणजी ठाकरे यांना विनंती की आपण मंचावरती या, आपल्या या ठिकाणी या सहर्ष स्वागत. चला सतीश बोराडे यांचा अक्षय चौधरीला पकड जर झाली तर पाचशे रुपयांचं कॅश प्राईज आहे आणि नितीन बडेकर यांचं दोन्ही टीमला पारितोषिक आहे तीन पॉईंटसाठी. सुपर रेड जर करेल त्याच्यासाठी हजार रुपयांचं कॅश प्राईज दोन्ही टीमसाठी पारितोषिक आहे. खरं म्हणायला गेलं तर मी तर म्हणेल सांगवी टीम अक्षय चौधरीला जर पकड झाले तर फार मोठा रोमांच मैदानावरती पाहायला मिळेल. याच मॅचमध्ये या मॅचमध्ये जो खेळाडू सुपर रेड करेल त्याच्यासाठी उबाठा घाटाचे उपशाखा प्रमुख जितेंद्र दादा गायकर आणि विजयदादा अंडे यांच्याकडून तब्बल पंधराशे रुपयांचं कॅश प्राईज असेल.
युवा उद्योजक प्रसादजी शेळके आणि बाबूजी भालेकर यांना विनंती आपण मंचावरती या, आपलं सहर्ष स्वागत.
दोन्ही टीमसाठी जो खेळाडू सुपर रेड करेल त्याच्यासाठी उबाठा गटाचे उपशाखा प्रमुख जितेंद्र गायकर आणि विजयजी अंडे यांच्याकडून तब्बल पंधराशे रुपयांचं कॅश प्राईज असेल.
युवा उद्योजक प्रसादजी शेळके यांच्या वतीने पारितोषिक आलंय. चालू मॅचमध्ये जो सुपर रेड मारेल त्याला हजार रुपयांचं पारितोषिक.
प्रसादजी शेळके यांच्याकडून पारितोषिक लागलं जात आहे. सुपर रेड जो करेल तीन पॉईंटची कमाई त्याच्यासाठी हजार रुपयांचं कॅश प्राईज.
हा पारितोषिक थोडं वेगळं आहे. खरं तर पारितोषिकांमध्ये ते भर झालेली आहे. युवा उद्योजक प्रसादजी शेळके आणि बाबू भालेकर यांच्या वतीने प्रत्येकी हजार हजार रुपयांचं पारितोषिक चालू मॅचमध्ये सुपर रेड मारेल त्या खेळाडूला मात्र देण्यात येईल. दुसरा पुकार दुसरा पुकार जन्मन पोशीर विरोधात भैरवनाथ हालिवली सेमीफायनल पहिली उपांत्य फेरीची लढत. दुसरा पुकार पोशीर आणि हालिवली दोन्ही संघ आपण तयारीत राहा.
छान अशी मंडप डेकोरेशनचं इथे उभारणी केली, रेलिंगची व्यवस्था केली, स्टेज बांधला. ते आमचे नरेशजी तुपे मंडप डेकोरेटर्स, त्यांना विनंती आपण मंचावरती या. नरेशजी तुपे, आपलं मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतोय. नरेशजी तुपे, खूप छान लाईटची व्यवस्था, रेलिंगची व्यवस्था मात्र त्याने केली. नरेशजी तुपे, आपण मंचावरती आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडी यांच्या वतीने हा सन्मान मात्र इथे संपन्न होतोय. ग्रामस्थ मंडळ देऊळवाडीच्या वतीने हा सत्कार नरेशजी तुपे यांचा संपन्न होईल. हे छान असं सन्मान चिन्ह. धन्यवाद नरेशजी तुपे साहेब. पोलीस पाटील साहेब जोडले जातात या सत्कारासाठी, विवेकजी पाटील. खूप खूप धन्यवाद नरेशजी तुपे. फर्स्ट सेमीफायनल भैरवनाथ हलिवली विरोधात जय हनुमान पोशीर, दुसरा पुकार. त्यानंतर आम्ही आमंत्रित करतोय डी जे साऊंडची व्यवस्था आम्हाला उपलब्ध करून दिली ते प्रवीणजी बडेकर यांना विनंती आहे. P P sound, P P sound आपण मंचावरती या, आपलाही सत्कार इथे संपन्न करण्यात येईल. पी पी साऊंडचे प्रोप्रायटर, सर्वाधिक चर्चेत असलेलं हे नाव, मी डी जे ऑपरेटरला विनंती करतोय आपण मंचावरती हा सन्मान स्वीकारण्यासाठी, किंवा प्रवीण बडेकर इथे उपस्थित असतील तर त्यांनाही विनंती आपण मंचावरती या. भैरवनाथ देऊळवाडीच्या वतीने हा सत्कार मात्र संपन्न होणार आहे. संतोषजी बडेकर यांच्या शुभ हस्ते मात्र हा पी पी साऊंडचा सत्कार इथे संपन्न होईल. संतोषजी बडेकर साहेबांच्या शुभ हस्ते हा सत्कार. P P sound. अक्षय चौधरीला पकड झाले. संदीप बोराडे, तुम्ही बक्षिसांचे अनाउन्समेंट केले.
अक्षय चौधरीला पकड करणारा खेळाडू कोण आहे? सचिन दुर्गे ना? चला, पाचशे रुपयाची कमाई आले. सतीश बोराडे यांनी ते पारितोषिक लावलं होतं.
Thank you, धन्यवाद. रायगड लाईव्ह इव्हेंट या यूट्यूब चॅनलचे सहकारी यांना विनंती आहे, स्कोर कार्ड मध्यंतरापर्यंत अकरा तीन. NAVKUMAR MUDRE संघाचे गुण आहेत अकरा आणि SOMJAI SANGAVI संघाचे गुण आहेत तीन मध्यंतरापर्यंत. आता ही यशस्वी चढाई सांगवी संघाकडून, असेच प्रयत्न करावे लागतील सांग SOMJAI SANGAVI संघाला. रायगड लाईव्ह इव्हेंट विनंती आहे की आपला प्रतिनिधी आपण मंचासमोर या. छान काम तुम्ही केलं या स्पर्धेच्या निमित्ताने, ही स्पर्धा घर बसल्या प्रेक्षकांना दाखवलीत. रायगड लाईव्ह इव्हेंटचा देखील सत्कार या ठिकाणी मात्र संपन्न होईल. संतोषजींना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण आज सत्कार करावा. धन्यवाद, आपलंही महत्त्वाचं योगदान राहिलं भैरवनाथ देऊळवाडीच्या या कबड्डी स्पर्धांसाठी. राजेश जाधव यांच्या शुभहस्ते हा सत्कार इथे होतोय. Raigad live event YouTube channel subscribe करा या चॅनलला, खूप चांगलं काम करतोय, कबड्डीला पुढे नेण्याचा हा काम करतोय. तरुण तडफदार रायगड लाईव्ह इव्हेंटचा हा असा सहकारी.
भैरवनाथ अलिवली आणि जय हनुमान पोशीर तिसरा आणि अंतिम पुकार. भैरवनाथ अलिवली आणि जय हनुमान Poshir third and last call.
काय फॅन फॉलोइंग आहे अक्षय चौधरीची. एक पॉइंट मारला, एवढा खतरनाक जल्लोष.
फर्स्ट सेमीफायनल, पहिली उपांत्य फेरीची लढत. दोन्ही संघ आपण तयारीत राहा. जय हनुमान पोशीर आणि त्यांच्या विरोधात भैरवनाथ हलिवली. दोन्ही संघांना नम्रतेची विनंती देखील आहे आणि सूचना देखील आहे की सामना समाप्त झाला की लगेचच आपल्याला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आणि या मॅचमधील विजेता संघ सेमीफायनल खेळेल जय हनुमान मोहिलीच्या विरोधात. आयोजकांना विनंती आहे की मैदानात खेळाडूंना पाणी हवंय, पाण्याची व्यवस्था करावी. ऑर्गनायझर्सला विनंती आहे की मैदानात पाण्याची गरज आहे, खेळाडूंना पाण्याची व्यवस्था त्वरित करावी.
अविनाश बडेकर यांच्या वतीनं या चढाईपट्टूसाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज आलेलं आहे. बंटी लोट या रेडरसाठी अविनाशजी बडेकर युवा उद्योजक ज्यांच्या वतीने आम्हाला तृतीय क्रमांकाचं अकरा हजार रुपयांचं पारितोषिक आलंय, त्यांच्या वतीनं बंटी लोटसाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज.
आणि ही सुपर रेड झाली त्याच्याबद्दल नितीनजी बडेकर यांच्याकडून दोन्ही टीमसाठी तब्बल हजार रुपयांचं कॅश प्राईज होतं.
हा म्हणजे ते हजार आणि हे पाचशे बंटी लोटसाठी. पहा महेश लोट तुमची परंपरा पुढे चालवतायत, पण हा रेडर आहे. युवा उद्योजक बाबू बालेकर प्रसादजी शेळके यांच्या वतीनं हजार रुपयांचं पारितोषिक आलं. प्रसादजी शेळके सुपर रेडसाठी पहा युवा उद्योजक बंटी लोटसाठी. आणि बाबू बालेकर प्रसादजी शेळके युवा उद्योजक यांच्या वतीने हजार आणि बाबू बालेकर युवा उद्योजक यांच्या वतीने देखील हजार सुपर रेडसाठी. बंटी लोट यांना तब्बल साडेतीन हजार रुपयांचं पारितोषिक मिळालंय. अविनाश बडेकर यांचे पाचशे, नितीन शेठ बडेकर यांचे हजार, युवा उद्योजक प्रसादजी शेळके आणि बाबू बालेकर यांच्या वतीनं हजार हजार, टोटल साडेतीन हजार बंटी लोटसाठी. जय हनुमान पोशीर आणि भैरवनाथ आलिवली, चला लवकरात लवकर कारण सामना समाप्त झालेला आहे. दोन्ही संघ NAVKUMAR MUDRE संघ सेमीफायनलमध्ये दाखल झाला, याचा अर्थ सेकंड सेमीफायनल होईल. जय हनुमान मोहिली विरोधात NAVKUMAR MUDRE. मी विनंती करतोय SOMJAAI SANGAVI संघाच्या कर्णधार किंवा प्रतिनिधीला आपण मंचावरती या, आपला सन्मान मात्र या ठिकाणी करण्यात येईल. आम्हाला हे सर्व सन्मान चिन्ह दिलेत रत्नाकरजी बडेकर साहेब आणि भास्करजी बडेकर साहेब यांच्या वतीने. SOMJAAI SANGAVI आपला प्रतिनिधी किंवा कर्णधार आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती या. सचिन दुर्गे, थोडं थोडं डीजे थांबा. सचिन दुर्गेला कारण त्याने पकड केली होती अक्षयला, आणि बंटी लोट याला तब्बल साडेतीन हजार रुपयांचं पारितोषिक.